महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि भोसरी विधानसभेचे तरुण तडफदार युवा नेते अजित भाऊ गव्हाणे यांच्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त आज यमुनानगरमध्ये प्रसाद कोलते फाउंडेशन यांच्या वतीनं दिव्य ज्योती आणि अ, जीवन ज्योती या दोन्ही फाउंडेशनच्या वतीनं आज महाआरोग्य शिबिर यमुनानगरमध्ये संपन्न होते आणि सकाळपासून बऱ्याच नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचं कारण असं की याच्यामध्ये सगळ्या आजारांचा अ, समावेश आहे. डोळ्यापासनं ते अगदी हार्ट पर्यंत, कॅन्सर असेल, इथे तपासणीही होणार आहे आणि त्याचे उपचारही मोफत होणार आहेत. म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन असू देत, हार्टचे सर्जरीज असू देत किंवा कॅन्सरची लागणारी जी ट्रीटमेंट आहे. आज तुम्ही बघताय की बाहेर अ, जे वातावरण आहे त्यामध्ये आपण बघितलं की दहा घर सोडलं तर एकाला कॅन्सर झालाय अशी परिस्थिती आहे. कारण आज सगळ्या मिलावटीचं खाणं असेल, प्रदूषण असेल, यामुळे माणसाचं आरोग्यमान हे धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि डोळ्यांची जर तपासणी करायला गेलो आपण हॉस्पिटलमध्ये तर तो खर्च अमाप असतो. सर्वसामान्य कुटुंबाला डोळ्याची सर्जरी असेल किंवा तपासणी असेल या गोष्टी परवडत नाहीत. तर त्याची काळजी घेऊन प्रसाद आणि प्रिया कोलते यांनी यमुनानगरमध्ये मागच्या वर्षी सुद्धा हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला होता आणि आताही घेतलेला आहे. मी यमुनानगर वासियांकडनं दोघांचाही मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते की आपण हा चांगला उपक्रम घेताय आणि अनेक गोरगरीब आणि गरजू नागरिकांना याचा निश्चितपणे फायदा होतोय. या ठिकाणी रक्तदान शिबिरही होत आहे. आपल्याला माहिती आहे की आपण इकडे आरामात राहत असतो, पण आपल्या बॉर्डरला जे सैनिक लढत असतात त्यांना रक्ताचा तुटवडा पडतो आणि कधी कधी अशा प्रकारचे आजार अ, लोकांना ऍक्सिडेंटमध्ये होत असतात की त्यांना रक्त हे प्लाझ्मा कमी पडतो, पण अशा शिबिराच्या माध्यमातून त्याही कमी पूर्ण होतात आणि ह्या शिबिराचा पुरेपूर फायदा नागरिकांनी घ्यावा आणि सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देते आणि पुढच्या आयुष्यासाठी आपल्याला भरभरून यश चिंतिते.